नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत स्वराज्यातील एक महत्त्वाचा किल्ला, तो म्हणजे लोहगड किल्ला.
भक्ती वाहते उरात जशी वाहे चंद्रभागा, कधी चुकली ना वारी असा जोडला धागा. हो भक्ती वाहते उरात जशी वाहे चंद्रभागा, कधी चुकली ना वारी असा जोडला धागा. वारा पावसात तुझ ऊन सावलीचा रंग, गातो गुणगान तुझे त्याचे होऊ दे अभंग.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या the ND व्लॉगमध्ये. आज आपण आलो आहोत महाराष्ट्राच्या इतिहासाने भरलेल्या निसर्गाच्या कुशीत वसलेल्या लोहगड किल्ल्यावर. आज आपण पाहणार आहे गडाचा भव्य दरवाजा, शतकांपासून उभा असलेल्या पहारेकरांच्या खोल्या, चोर दरवाजा, लक्ष्मी कोठी आणि अर्थातच विंचूकड्याचे अप्रतिम दृश्य. तर चला, इतिहास, निसर्ग आणि साहसाने भरलेला हा प्रवास सुरू करूया. आणि जाताना पहिलं तिकीट घराकडे आपण वळत आहे, कारण की तिकीट घेतल्याशिवाय आपल्याला लोहगडवरती प्रवेश मिळत नाही. त्याच्यामुळे ह्या तिकिटाचा उपयोग आपल्या किल्ल्याच्या जीर्णोद्धारासाठी व्हावा.
मित्रांनो, आपण आलो आहे लोहगडच्या दुसऱ्या टप्प्यावरती. तर इथे तुम्हाला विसापूर किल्ला दिसेल. जसं संताजी आणि धनाजी याची जोडी होती, तशी लोहगड आणि विसापूर ही जोडी आहे. तर त्याच्या समोर ऑपोजिट साईडला पवना लेक म्हणून आहे, पवना धरण, आणि त्याच्या शेजारीच तिकोना आणि तुंगी किल्ला आहे. तर तुम्ही पाहू शकता त्या साईडला.
लोहगड हा ट्रेकर्स आणि इतिहासप्रेमींसाठी स्वर्ग आहे. पावसाळ्यात तर इथले धबधबे, हिरवाई आणि धुवावर पाऊस ट्रेकिंगचे अनुभव अविस्मरणीय बनवतात. किल्ल्यावर चार भव्य दरवाजे आहेत: गणेश दरवाजा, नारायण दरवाजा, हनुमान दरवाजा आणि महादरवाजा. हे दरवाजे केवळ प्रवेशद्वार नसून इतिहासाच्या गौरवशाली लढायांचे साक्षीदार आहेत. त्यावरील नक्षीकाम, मजबूत दगडी बांधकाम आणि अप्रतिम अभियंत्यांचे कुशलता दिसून येते.
तर भावांनो, आपण आलेलो आहे गणेश दरवाजा. हा गणेश दरवाजा हा लोहगडवरती प्रथम दरवाजा लागतो. हा गणेश दरवाजा हा लोहगडचा प्रवेशद्वार आहे. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी दरवाजावरती गणेशजीची मूर्ती कोरलेली आहे.
आपण कोणत्याही कामाची सुरुवात करताना सर्वात प्रथम श्री गणेशाचे पूजन करतो. त्याचप्रमाणे प्रथम दरवाजावरती दोन्ही साईडला श्री गणेशाची मूर्ती कोरलेली आहे, हे तुम्ही पाहत असाल मित्रांनो. किल्ल्याचे दरवाजे पण अजून जसेच्या तसे आहेत. थोडेसे त्याला डागडुजी केली असेल, पण खूप छान प्रकारे ठेवलेले आहे. साखळी वगैरे तुम्ही पाहत असाल मित्रांनो, पहा. आहे मित्रांनो, गणेश दरवाजाच्या पाठीमागचा भाग तो तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे आहे.
मंदी राजा माझा डोळ्या मंदी राजा माझा जीवा मंदी मना मंदी राजा ठस.
शिवाजीराज. माझा राया बापावानी करी माया गडावर आज माझा राजा.
मित्रांनो, ही शिवकालीन तोफ आहे. ही तोफ अतिशय सुंदर प्रकारे त्यांनी ठेवलेली आहे, कारण की पुढील पिढीला आपल्या दाखवण्यात यावे म्हणून. तुम्ही पाहू शकता या तोफ अजून इथे जसे तसे राहिलेले आहे. चांगला व्हिडिओ काढ ना.
गणेश दरवाजातून आतमध्ये आल्यावर इथं एक रूम आहे, ते आपण पाहूया.
ही आतला ही छोटीशी खिडकी आहे, पण आतमध्ये एक छोटा मोठा एक रूम आहे, तो आपण आतमध्ये जाऊन बघूया.
या खोलीमध्ये दोन खिडक्या आहेत. या खिडक्यांमधून सैनिकांना समोरून येणाऱ्या वाटेवर लक्ष ठेवता यायचे. त्या काळात या खिडक्यांचा म्हणजेच नजर ठेवण्याचे आणि शत्रूवर लक्ष ठेवण्याचे महत्त्वाचे साधन होते. खोली दगड असून त्यात आडवे झोपण्याचे लहान बिछाण्याचे किंवा बैठक व्यवस्था आहे. या खिडकीच्या इतक्या नीट बांधलेल्या आहेत की पावसापासून आणि वाऱ्यापासून खोलीची सुरक्षित राहते. काही वेळा ही खोली शस्त्रासाठी सुद्धा वापरली जात असेल.
ए सौराज्य मंत्र धमन्यांमंदी आर मनगटात जोर हाय. यांनी मगाडू मातीत आम्ही महादेवाची आन हाय. जिजा भवानीच लेक आम्ही.
मित्रांनो, लोहगडाचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे कड्याच्या टोकावर बांधलेली चिरबंदी वाट. अशी रेखीव वाट फार कमी दुर्गावर पाहावयास मिळते. लोहगडावरील पार केली की सर्पाकार वाट सुरू होते. एकदा का कोणी या वाटेवर पाय टाकला की मग तो माणूस वर येईस्तोवर पहारेकऱ्यांच्या नजरेआड जात नाही. तो व्यवस्थित हेरला जातो. वाटेवर वेगवेगळे बुरुज आहेत, त्यावरून बाहेरून येणाऱ्या माणसांवर नजर ठेवता येते. इथूनच समोर विसापूर हा किल्ला दिसतो, तर तुम्हाला तो मी दाखवत आहे, तुम्ही पाहू शकता मित्रांनो.
तर मित्रांनो, इथून आल्यानंतर ना किल्ल्यावरती आपण पहिल्यांदा इथं आलो ना, तर इथं लोक सेल्फी म्हणून आणि पर्यटक स्थळ असल्यामुळे इथं फक्त नाही का व्ह्यू वगैरे ना बघतात. तर इथं तसं नाही आहे, ते तुम्ही पाहू शकता. पण इथला इतिहास असा आहे की इथे आपण ज्या जागेवरती उभा आहे इथे आतमध्ये दोन शौचालयाच्या खोल्या आहेत, त्या लोकांना माहीत नाही आहे. तर तुम्हाला त्या मी दाखवतो, तुम्ही या ठिकाणी त्या पाहू शकता.
खाली उतरताना जा फक्त.
इथून या तुम्हाला इथं आहे. तसं मुलांना लोकांना माहीत नसल्यामुळे ते इथून फक्त सेल्फी काढून जातात. तर ही आहे इथं या दोन त्या रूमा.
तर मित्रांनो, इथे जुन्या काळामध्ये दिवा रात्रीचं वगैरे आलं दिवा लावत असतात. आणि हे इथं पहा, ही शौचालयाची रूम आहे. इथून ही शी वगैरे बाहेर जात असेल, इथे दिवा लावायची एक कोनार आहे. तर अशी एक छोटीशी रूम आहे आतमध्ये. तर ही एक मित्रांनो रूम आहे आतमध्ये. तर आपण आतमध्ये गेल्यानंतर एक दुसरी एक रूम आहे, ती पाहूया. मित्रांनो, इथं एक ही आहे छोटीशी शौचालयाची रूम. तर तुम्ही पाहू शकता, इथून लक्ष पण राहतं. आणि ही पहा, ही एक छोटीशी रूम आहे शौचालयाची. रात्रीच्या वेळेस दिवा लावण्यासाठी इथं कोणार आहे. अंधार असल्यामुळे ना इकडे कोणी येत नाही आणि बऱ्याचशा लोकांना माहित नाही की इथं काय आहे. तर तुम्हाला त्यासाठीच मी मुद्दामून ही गोष्ट दाखवतोय की तुम्ही इकडे आल्यानंतर ना. तर इथं पण तशीच एक खोली आहे. तर मित्रांनो, इथं पण एक शौचालयाची खोली आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या युद्धरणीतीतला एक भाग म्हणजे हा चोर दरवाजा.
असा प्रवेशद्वार आहे खिडकीसारखा, त्याच्यातून बाहेर आल्यानंतर ना हा आउट एरिया म्हणजे किल्ल्याच्या बाहेर जाण्याची हा दिशा आहे. तरी कित्येक वेळा असे आपण ऐकलं असेल बहिर्जी नाईकचा इतिहास. बहिर्जी नाईक कधी कुठं कसं पण येऊ शकतात आणि कोणत्या पण वेशात येतात. तर मित्रांनो, बहिर्जी नाईक असेच कोणत्या तरी दिशेने आल्यानंतर ना, या साईडने आल्यानंतर ना एक छोटासा इथून गुपित दरवाजा आहे, तर तुम्ही पाहू शकता. तर हा जो गुपित दरवाजा आहे, याच दरवाजातून ते प्रवेश करतात. तर आपण बहिर्जी नाईक आल्यानंतर ना त्यांची वेशभूषा वगैरे ते चेंज करतात. तर ते चेंज कुठे करतात, तर ते अशा ठिकाणी एक येऊन इथे एक त्यांचं छोटीशी गुहा आहे, त्याच्यामध्ये 4-5 रूम आहेत. तर ते तुम्हाला मी दाखवतो, ते तुम्ही पहा. तर मित्रांनो, हीच ती गुहा जिथे असं म्हणतात की बहिर्जी नाईक या ठिकाणी येत होते. तर इथे पाण्याची टाकी नाहीये, तर आतमध्ये 4 खोल्या आहेत, ते तुम्हाला मी दाखवू शकतो.
पण त्यासाठी पूर्ण गाळ झालेला आहे, आतमध्ये जायला लागेल. तर तुम्हाला मी ना व्हिडिओमध्ये दाखवतो, इथून 4 खोल्यांची गुहा आहे ती. तर मित्रांनो, इथे आतमध्ये गुहेत आपण जातो आहे, तर तुम्ही इथे यायचा प्रयत्न करू नका, कारण की मी सुद्धा इथं आतमध्ये गेलेलो नाही आहे. पण माझा मित्राचा एक व्हिडिओ आहे, मी तो यूट्यूबला टाकला आहे. हे पहा, ह्याच आहे त्या 4 रूमा. आतमध्ये गेल्यानंतर दिसतात आपल्याला. आत्ता सध्या वटवाघुळे वगैरे आहे त्याच्यात, पण तुम्ही आतमध्ये येऊ नका.
आतमध्ये कोणताही प्राणी असू शकतात, त्यामुळे तुम्ही आतमध्ये जाऊ नका, हेच सांगतो या व्हिडिओद्वारे. लोहगडचा हा द्वारसमूह आगळावेगळा आहे आणि विचारांती बांधलेली आहे. गडावर गेल्यावर वरच्या बुरुजावरून हा सर्व मार्ग निहाळता येतो. कड्यांच्या टोकावरचे असे सर्व बांधकाम खूप सुंदर आहे. इथून समोरून विसापूर पण छान प्रकारे दिसतो.
तर मित्रांनो, आपण आलो आहे लोहगडच्या दुसऱ्या प्रवेश द्वारावरती. लोहगडचा नारायण दरवाजा. नारायण दरवाजा हा पेशवेकालीन बांधलेला नानासाहेबांनी हा नारायण दरवाजा म्हणून याला नाव दिलेलं आहे. तर याचे बांधकाम अतिशय मजबूत आणि चुन्याच्या धातूमध्ये केलेले आहे. तर तुम्ही हा नारायण दरवाजा पाहू शकता.
तर मित्रांनो, आहे नारायण दरवाजा. हा दरवाजा नाना फडणवीसांनी बांधला. इथे एक भुयार आहे. हा दरवाजा 1 नोव्हेंबर 1790 ते 11 जून 1794 या कालावधीत बांधला होता.
उगवला तारा तिमिर हरा करता शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा करता शिवाजी राजा.
काय छान यार, एक नंबर.
मस्त व्हिडिओ बनव.
एनर्जी संपली ना, आता काही टाइमपास, आता इच्छा नाही. वर येतानीच मला माहित आहे की तेवढा झालं तेवढा, आता काही नसते.
तर मित्रांनो, हीच ती गुहा जिथे एक भुयार आहे, जिथे भात व नाचणी साठवून ठेवण्यात येते. ह्याला धान्यकोठी असे म्हणतात.
स्वराज्याचे बांधू तोरण, बांधू तोरण, संधी पाहून कोंढाणा किल्ला घ्यावा ताब्यात, अष्टमी मूर्त ठेवा ध्यानात, जिजाबाई बदल्या राजगडात.
मित्रांनो, आपण आलो आहे महादरवाजावरती. महादरवाजा हा लोहगडचा शेवटचा दरवाजा आहे. अतिशय भक्कम असा हा दरवाजा आहे. जुन्या काळी हत्ती घोडे काही जरी आले तरी हा दरवाजा ते पार करू शकत नव्हते, कारण की या दरवाजांच्या पुढे लोखंडी चिचकुळे भाल्याप्रमाणे हे लावलेलं असतं. हे आता याला स्लोप दिलेला आहे. पहिले शिवकालीन याला चिचकुळ होतं. आणि या दरवाजाच्या दोन्ही साईडला हनुमानाची मूर्ती कोरलेली आहे आणि याचे तुम्ही नक्षीकामही पाहू शकता, किती छान प्रकारे आहे.
महाद्वारात जाताना आपल्याला आतमध्ये येताना इथे किल्ल्याचे पॉईंटचे फोटो आहेत, ते फोटो आपल्याला दिसतात आणि कुठे कुठे जायचं आहे ते आपल्याला समजतं. येथील सर्व पॉईंटचे फोटो काढलेले आहेत, ते पाहू शकता तुम्ही.
महादरवाजाच्या वरती एक छोटीशी रूम आहे शिपायांसाठी, पहरेदारांसाठी. ती रूम छोटीशी घुंगटच्या आकाराच्या वरती त्यांनी चुन्याच्या बांधकामामध्ये तुम्हाला दिसत असेल कळस मस्त सुंदर असं त्यांनी केलेले नक्षीकाम. तर चला आपण नेक्स्ट अजून काही पॉइंट आहे ते पॉइंट पाहूया. आपण आलो आहे लोहगडच्या मेन पठारावरती. तर वरती आल्यानंतर ना इथे एक छोटीशी म्हणजे मस्जिद दर्गा आहे ती पाहायला मिळते. तर हे आपले थोडंसं मला म्हणजे खटकतंय, पण आल्यानंतर ना पहिला आपण शिवशंभोचे दर्शन घ्यावे असं मला वाटतं. पण आज शिव मंदिर आपले पाठीमागं आहे, तर आपण तिकडे जाणार आहेत. तर इथं आल्यानंतर ना आपल्याला इथं सभागृहाचं एक छोटंसं मंडप दिसतंय जुन्या कालीन, जे की म्हणजे आता ते पडलेलं आहे, पण ठीक आहे, ते एक आपल्याला दाखवण्यासाठी किंवा आपल्याला माहिती सांगण्यासाठी एक इथं एक पॉइंट आहे. त्यामध्ये छत्रपती shivaji maharaj इथं बसून छोटेसे आपल्या मावळ्यांसंग छोटे मोठे राजकीय निर्णय काय असेल ते घेत असत. तर इथे या तोफा ठेवलेला आहे या सभागृहामध्ये व्यवस्थित मांडून, जेणेकरून हे पुढील पिढ्यांना आपल्या दाखवण्यासाठी आहे. तर आपण जाणार आहे पुढे, अजून खूप काही पॉइंट आहे ते पॉइंट पाहण्यासाठी. तर चला तर मग जाऊया पुढे.
तर मित्रांनो, लोहगड किल्ल्याला एकदा तरी भेट द्यावी. तर का लोहगड किल्ला हा केवळ इतिहासाचा अवशेष नाही, तर शौर्य, वास्तुशास्त्र आणि निसर्ग सौंदर्य याचा जिवंत साक्षीदार आहे. इथला प्रत्येक दगड भूतकाळातील कहाणी सांगतो. इतिहास प्रेमींसाठी हा किल्ला एक खजिनाच आहे. ट्रेकिंगचा थरार अनुभव असेल तर लोहगडची चढाई मनाला आनंद देणारी आहे. निसर्गाच्या सानिध्यात काही क्षण घालवायचे असतील तर ह्या किल्ल्याला सर्वोत्तम निवड आहे.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहे या ठिकाणी. हे गुहेप्रमाणे दिसतंय ते आपल्या जुन्या कालीन शिवकालीनच्या सातवण काळामध्ये इथे घोड्यांचे पागा म्हणून याला आता म्हणतात. घोडे या ठिकाणी इथे राहत असत, इथे आतमध्ये ठेवत असतात. तर हीच ते जागा आहे. तर आपण छोटीशी जागा ते आतमध्ये जाऊन पाहूया कशा पद्धतीने आहे.
तर तुम्ही आतमध्ये येऊ शकता, तुम्हाला दाखवतोय. या ठिकाणी घोडे बांधत होते आणि हे पाण्याचे टाके आहेत घोड्यांना पाणी पिण्यासाठी, चारा वगैरे खाण्यासाठी. मस्त मोठी अशी एक गुहे टाईप आहे, इथं खोली आहे. अजूनही इथं तो वास गुरमळत आहे घोड्यांचा. तुम्ही आल्यानंतर ना इथं तो जी स्मेल आहे ती ओळखू शकता.
तर मित्रांनो, इथं वर आल्यानंतर ना घोड्यासाठी पाणी पिण्यासाठी इथं एक तलाव आहे. त्या तलावामध्ये आम्ही हात वगैरे घातले तर आम्हाला माशांचा स्पर्श जाणवला. त्याच्यामुळे आम्ही त्या मासे कॅचअप कॅमेऱ्यामध्ये कॅचअप केले. खूप छान आणि रंगीबेरंगी असे मासे होते, ते तुम्ही पाहू शकता.
आपण आलो आहे आता लोहगडवरती महादेव मंदिराच्या रणांगणात. तर इथे या ठिकाणी ज्यावेळेस मुघल राजशाही होते त्यावेळेस आपले जे देवाचे मूर्ती वगैरे होते, जसे काही नंदी महाराज वगैरे, त्यांच्यावरती ते घात करत असते. तर हा एक नंदी महाराज इथं दिसत आहे जुन्या काळी. तर हे नंदी महाराज आणि इथं देवीची एक मूर्ती आहे आणि इथं मला वाटतं कळस पण आहे, हा कळस. आणि इथं जुनी शिवकालीन पिंड आहे. नंदी महाराजांचं पण इथं हे मुकुटवर घात केलेला असल्यामुळे ते तुटलेलं आहे.
यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्।
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन स्पर्शाने पावन झालेली या भूमीवरती छत्रपती शिवाजी महाराज एकदा तरी इथं दर्शनाला सकाळ सकाळी येतच असतात. त्याच्यामुळे आपले भाग्य आहे की या ठिकाणी मी पण आलेलो आहे आणि महादेवाच्या पिंडीचं पण दर्शन घेत आहे.
दिसतंय तर स्वच्छ.
तर मित्रांनो, इथं लोहगडवरती आल्यानंतर पिण्याच्या पाण्याची पण एक थोडीशी सोय आहे. इथे टाका आहे, इथं पिण्याचं पाणी आहे. आणि मी आलेलो आहे माझ्या बायकोला घेऊन आज लोहगडवरती काही पर्यटक स्थळ तिला दाखवण्यासाठी. मित्रांनो, हा आहे लोहगड. आपण आलो आहे लोहगडवरच्या पठारावरती. तर हा आहे तो पठार आणि पाठीमाग पाहू शकता तुम्ही, हा पवना लेकचे पवना धरण आहे. आणि आज मी आलो आहे नियाला संघ घेऊन, की जोडीदार तर पाहिजेनच व्हिडिओ काढण्यासाठी, म्हणून तिला पण संघ आणलेला आहे. आणि लोहगडवरचा इतिहास तिला पण काही जाणून घ्यायचा होता. आणि
अल्लद अल्लद जाऊ दे तुझा गगनाला झुला, तुझ्या पाठी पाठी मी सदा, मग कसली.
वा, एकच नंबर क्लायमॅक्स झालेले.
लोहगड किल्ला हा डोंगरी किल्ला म्हणून ओळखला जातो. तर डोंगरी किल्ला म्हणजे मुंबई ते लोणावळामध्ये डोंगर भागातील हा डोंगरी किल्ला आहे. तर या किल्ला पुणेपासून 65 किलोमीटर तर मुंबईपासून 40-50 किलोमीटर आणि लोणावळ्यापासून तर काही अंतरावरती हा किल्ला आहे. तर मित्रांनो, या किल्ल्याचे वैशिष्ट्य असे आहे की याला लोहगड हे नाव दिलं आहे, कारण की लोहाप्रमाणे दणकट मजबूत असलेला हा लोहगड आहे. तर आपण याच लोहगडवरती चाललेलो आहे. तर या लोहगडचा इतिहास सांगायला गेलं तर खूप काही आहे, कारण हा सातवाहन कालामधील आहे.
आणि विसापूर.
सातवाहन, चाणक्य, राष्ट्रकूट, यादव या सर्व राजवटी या किल्ल्याने पाहिल्या आहे.
याचा इतिहास 13व्या शतकापासून सुरू होतो. आदिलशाही, मुघल आणि मराठ्यांच्या अंमल पाहिलेल्या या किल्ल्याने अनेक युद्धे अनुभवलेले आहे. 1670मध्ये शिवाजी महाराजांनी तो आपल्या ताब्यात घेतला आणि तेव्हापासून तो मराठा साम्राज्याचा अविभाज्य भाग राहिला. किल्ल्याच्या माथ्यावरून विस्तारपणे सह्याद्री पर्वतरांगा आणि पवना धरणाचे मनमोहक दृश्य दिसते. प्रचंड दरवाजा ओलांडून आत गेल्यावर गुडघाभर गवत, हरवलेल्या वाटा, मजबूत बुरुज, टाके, पाण्याच्या टाक्या, नाले, साक्ष देणारे अवशेष पाहता येणार आणि शिवकालीन इतिहासाचे पाऊलखुणा शोधायचे असतील तर लोहगडवर नक्कीच या याला भेट देण्यासाठी.
सह्याद्रीचा कडा श्वास रोखुनी खडा. सह्यागिरी.
विंचूकड्यावरती आपण जात आहे, तर जाता जाता आपल्याला इथून जे परिसर आहे खूप सुंदर इथे दिसत आहे. आणि या ठिकाणी विंचूकड्यावरती विंचूकडा हा का बांधला आहे, तर <clears throat> काही म्हणजे लोकांनी जे अपराध केलेले आहेत त्यांना विंचूकड्यावरून टाकून देण्यासाठी हा विंचूकडा बांधलेला आहे. त्यांना एक शिक्षा देण्यासाठी या विंचूकड्यावरतून त्यांना टाकून देतात. तर याचं विंचूकडा हे नाव कसं दिलं, तर याच्या विंचूचे जे शेपूट आहे, पाठीमागची जी नांगी आहे ती विंचूप्रमाणे दिसते, त्याच्यामुळे याला विंचूकडा असे नाव दिलेलं आहे. तर तुम्ही तो विंचूकडा इथून पाहू शकता आणि आपण तिथं जात आहे आता. वाटत आहे विंचूकड्याची नांगी बघितल्यानंतर असं भारी वाटतं बघा मित्रांनो. चला, त्याच विंचूकड्यावरती जाण्यासाठी लोक आता एक सहारा घेत आहे लोखंडी पाईपाचा वगैरे. त्यावेळेस मावळे त्या कड्यापर्यंत कसे जात असेल याचा एक विचार करा. पूर्वी लोक डोंगरावरती घर बांधून राहत होते आणि आता डोंगराच्या पायथ्याशी राहतात आणि डोंगरावरती यायला भेटतात. म्हणजे तुम्ही पहा कसे आहेत.
प्राचीन तटबंदीच्या वाटेवरून चालताना भूतकाळ जणू उलगडत जातो. किल्ल्याच्या भक्कम भिंतीला स्पर्श करताच काळाच्या प्रवासाला सुरुवात होते. इथून दिसणारे सह्याद्रीचे नयनरम्य दृश्य मन मोहून टाकते. तटबंदीवरून उभे राहून वाऱ्याच्या झुळुकीत डोळे मिटले की इतिहासाचे गंधही जाणवू लागतो. लोहगड म्हणजे एक वेगळ्याच जगात प्रवेश करण्याचा अनुभव. रोमांच, सौंदर्य आणि भूतकाळाचे स्पर्श हे सगळ्यांचे अनोखा संगम इथे अनुभवता येतो.
म्या जाऊन जाऊन कुठं जाणार राज? तुझात मरणानं दावा साधला तरी या राजगडाला माथा टेकल्या बिगर वरचा रस्ता धरायचा नाही म्या.
लोहगडच्या सर्वात नेत्रदीपक भाग म्हणजे विंचूकडा.
आता आपण आलो आहे विंचूकड्याच्या शेवटच्या टोकावरती. विंचूकड्याच्या शेवटच्या टोकाला वर्तुळाकार आहे अर्धा आणि त्याच्या दोन्ही साईडला एक छोटेसे दोन दरवाजे आहेत. दरवाज्यातून प्रवेश करताना वाकून जावं लागतं.
विंचूकड्याच्या टोकाला सुद्धा दगडी बांधकामनी भिंतीचे आहेत केलेले. आणि तुम्हाला माहीत असेल, जर तुम्ही लोणावळा वगैरे मळवलीतून पायथ्याशी कोणी पाहत असेल तर या विंचूकड्याचं पहिल्या नजरेस पडते ती हीच भिंत आहे मित्रांनो, जे तुम्ही खालून बघता. तर इथं आल्यानंतर इतकं छान वातावरण आहे की इथं आल्यानंतर एसीची हवा पण फिकी पडेल असं हे वातावरणात आलेलं आहे असं वाटतं. आणि सह्याद्रीच्या कुशीत आणि लोहगडच्या उशीत अशी ऊब लागलेली आहे वाऱ्याची की सांगताच येत नाही, की इथून खालीच जाऊशी वाटत नाही, असं वाटतं इथंच थांबावं. आता आपण जात आहे, आता आपण विंचूकड्याच्या दुसऱ्या प्रवेशद्वारातून खालून बाहेर निघत आहे, ही बघा. आणि इथं आल्यानंतर ना इथली जी वाट आहे ती खूप चिकट आणि ओली आहे. असं म्हणतात इथं खूप खजिना आहे, तर खजिना आहे का नाही माहीत नाही, पण मला 10ची नोट सापडली आहे इथं, हे तुम्ही पाहू शकता.
10 रुपीज. या किल्ल्याची समजलं का?
हम्म हम्म.
हाच तो किल्ला लोहगड किल्ला.
धुकं म्हणतात, पाऊस आहे.
पाऊस का धुकं येते सांगा यांना.
पाऊस आहे.
तर तुम्ही कधी पंढरपूरला गेले असाल मित्रांनो, तर तिथं ते जी तुम्हाला एक देऊळ दिसत आहे ना मंदिर, ते प्रति पंढरपूर आहे. तिथं विठ्ठल रुक्माईचं प्रति पंढरपूर आहे. जसं की शिर्डीमध्ये आणि शिरगावमध्ये साईबाबाचं मंदिर आहे, त्याचप्रमाणे पंढरपूरमध्ये आणि इथं प्रति पंढरपुरामध्ये इथं मंदिर आहे विठ्ठल रुक्माईचे. तर तुम्ही दुधेरी खिंड म्हणून इथं एक खिंड आहे, त्या खिंडीतून सरळ रस्ता येतोय प्रति पंढरपूरमध्ये. चला तिथं पण पॉइंट आहे. तर मित्रांनो, पेशवेकालीनमध्ये या विहिरीला एक आकार दिला आणि त्या विहिरीला 16 कोणी असं आकार दिल्यामुळे त्याला 16 कोणी असं नाव दिलं. ह्या विहिरीचे वैशिष्ट्य दिसायला म्हणजे ही शिवपिंड सारखी दिसते, त्यामुळे तुम्ही तिला पाहू शकता, कोणी तिचे कोणी पण पाहू शकता आणि ती शिवपिंडासारखी कशी दिसते ते पण तुम्ही पाहू शकता.
जेव्हा नानासाहेबांच्या ताब्यात हा किल्ला होता तेव्हा 16 कोणी विहीर ही इथं बांधलेली आहे आणि त्यावेळेस किल्ल्याची पण डागडुजी केली.
तर मित्रांनो, आपण आलो आहे लक्ष्मी कोटीमध्ये. लक्ष्मी कोटी ज्यावेळेस सुरतचा ज्यावेळेस खजिना लुटून नेताजी पालकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी आणला होता, त्यावेळेस हाच या लोहगड किल्ल्यावरती मुंबईच्या दिशेने आल्यावरती या कोकणपट्ट्याच्या घाटावरतून आल्यानंतर या किल्ल्यावरती हा खजिना आणलेला आहे.
मुघलांना एक फितुरी देण्यासाठी shivaji maharaj सरळ शिवनेरी किल्ल्यावरती गेले आणि नेताजी पालकरांनी हे धन ठिकाणी लोहगड किल्ल्यावरती आणला, कारण की इथं हा वरचं जे धन आहे, जे चांदी सोनं हे आहे, ते या ठिकाणी सुरक्षित राहण्यासाठी इथं आणून ठेवलेला. आणि हीच ती जागा आहे, तर ती जागा आपण आतमध्ये जाऊन पाहूया. लक्ष्मी कोठी म्हणून याला नाव दिलेलं आहे. तर या ठिकाणी आतमध्ये जाऊन पाहूया कसं आहे ते.
शिरशी खरी किरीटा परी, शिरशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा.
लक्ष्मी कोठीतून आतमध्ये प्रवेश केल्यानंतर ना त्याच्या तिन्ही साईडला तीन रूम आहेत आणि त्या तिन्ही रूमांमध्ये एक एक खोली आहे. तर मित्रांनो, या तिन्ही रूमांमध्ये एका ठिकाणी सोनं, एका ठिकाणी चांदी, हिरे, मोती, नाणी अशा काही वस्तू ठेवलेल्या असतील. तर ह्याच रूम आहे. आता तिथे फार अंधार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला सविस्तर मी दाखवू शकत नाही आहे, पण जेवढे दाखवण्याचा प्रयत्न आहे तेवढे दाखवतोय. आणि या ठिकाणी जुन्या काळी जर दिवे लावलेले असेल, त्याची एक काजळी आहे मित्रांनो, ते तुम्ही पाहू शकता, या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहे.
लोहगड केवळ एक किल्ला नाही, तर काळाच्या प्रवासातला एक जिवंत इतिहास आहे. इथल्या दरवाज्यात, पायऱ्यांमध्ये आणि वाऱ्याच्या सुसाट झुळुकीत शिवकालीन आठवणी आहे, आजही जपून ठेवलेले आहेत. या ट्रॅकमध्ये थकवा होता, पण मन भरून आलं. डोंगरात फिरताना एक वेगळीच शांती लाभली. तुम्हालाही हा अनुभव आवडला असेल अशी आशा आहे. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मनापासून मत कमेंटमध्ये शेअर करा आणि अशा हृदयाला भेटणाऱ्या सफरींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. पुढच्या प्रवासात पुन्हा भेटू, तोपर्यंत निसर्गाशी नातं जपा, शिवरायांच्या आठवणी मनात जपा.
शेजारी बांधलेला आहे विसापूर अथवा संबळगड असे त्याला म्हणतात.
जय शिवराय, जय महाराष्ट्र भवानी.